ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं सातशेहून अधिक पेंटर कामगार बांधवांसोबत रक्षाबंधन अनोख्या पद्धतीनं साजरं करण्यात आले. यावेळी ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांनी समाजात बहीण-भावाच्या नात्याची खरी जाणीव निर्माण झाली तर महिला सुरक्षित वातावरणात वावरतील असा संदेश दिला. या कार्यक्रमात नशामुक्त जीवनाचा संकल्प, राजयोग ध्यानाचं मार्गदर्शन आणि कामगारांशी आपुलकीचं नाते जपण्याचा संदेश देण्यात आला. मान्यवर म्हणून बेंजर पेंट्सचं प्रदीप अग्रवाल आणि उद्योजक अनिल अग्रवाल उपस्थित होते. हा कार्यक्रम एका सामाजिक एकतेचा आणि आध्यात्मिक संदेशाचा सण ठरला.
ओम शांती. नमस्कार. मी ब्रह्माकुमारी बोपोडी सेवा केंद्रातून आलेली माझं नाव. रक्षाबंधनानंतर प्रत्येक बहिणीला भाऊ काहीतरी देत असतो आणि आज या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम अनिल अगरवालजींनी त्यांच्या सगळ्या साथी पेंटर भाऊ बहिणींसाठी आयोजित केलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रत्येक आमच्या या बंधू भगिनींना हे राखी ईश्वरीय रक्षासूत्र बांधून या सर्वांकडून काहीतरी ओवाळणी म्हणून नक्की घेणार आहोत. परंतु या ठिकाणी जी ओवाळणी आम्हाला भगिनींना नसून परंतु ईश्वराला साक्षी ठेवून जी ओवाळणी प्रत्येकाला द्यायची आहे, ती ओवाळणी म्हणजे तुमच्या जेबमध्ये काय आहे ते तुम्हाला बघायची गरज नाहीये, परंतु तुमच्या जीवनात अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी नुकसानकारक आहेत, तुम्हाला एकमेकांपासून दूर नेत आहे, तुमच्या जीवनाच्या शांतीला भंग करत आहे, अशा गोष्टी. आणि अशा गोष्टी काय असू शकतील? एखादं तुमचं काहीतरी व्यसन असेल, तुमच्यामध्ये काहीतरी एखादे वाईट संस्कार असतील, कुठला तरी व्यभिचार असेल, तर अशा कुठल्या तरी नकारात्मक गोष्टींचा आज या ठिकाणी ओवाळणी म्हणून दान आम्ही घेणार आहोत आमच्या या सगळ्या पेंटर बंधू भगिनींकडनं. मग ते तंबाखूचं व्यसन असेल, दारूचं व्यसन असेल, विडी किंवा सिगरेटी सिगरेटचं व्यसन असेल. आणि मी आशा करते की नक्कीच आमचे हे पेंटर बंधू भगिनी आज इथं हे हे ईश्वरीय रक्षासूत्र बांधून घेऊन ही ओवाळणी मोठ्या मनाने आमच्या भगिनींच्या पदरात टाकतील, आशा व्यक्त करते.
मैं प्रदीप अग्रवाल, संचालक ऑफ बेंजर पेंट्स, पुणे. मेरा आज का जो हमारा जो आज का ये प्रोग्राम है, ये हमने इसलिए रखा है कि एक तो रक्षाबंधन का अवसर है, दूसरा क्या है, ये रक्षाबंधन पे हमारे ब्रह्म कुमारी की दी, लक्ष्मी दीदी जी से सबको राखियाँ बंधवाई जाएंगी और सबसे एक वचन लिया जाएगा कि आप कोई भी नशा मुक्ति ये सब कुछ नहीं करेंगे, सिगरेट पीना, कुछ भी खाना पीना, ये सब कुछ छोड़ेंगे। ऐसा एक इन लोगों से वचन लिया जाएगा। और हमें थोड़ा अपना बिजनेस का भी वो करना था, इसलिए हमने ये सब ये प्रोग्राम रखा है रक्षाबंधन के अवसर पर।
तो ये कैसे सुझा आपको कि अरे बिजनेस और ये ओम शांति भी साथ में?
हाँ, इसमें इसमें हमारे अनिल अग्रवाल जी की सबसे महत्वपूर्ण भूमिका है और हमारे राजेश अग्रवाल जी हैं, ये दोनों का बहुत इसमें सहयोग है। सब प्रोग्राम इन्होंने ही पूरा करवाया है, हमने कुछ नहीं किया है, हम तो केवल खड़े हैं।
ते पेंटचं काय वैशिष्ट्य आहे?
ये पेंट की खासियत एक एक ही लाइन में शॉर्ट में बताइए.
हाँ, अ, कम रेट, अच्छी क्वालिटी, ये हमारे पेंट की खासियत है. दूसरा एक चीज़ और मैं बोलना चाहूँगा, किसी भी मंदिर को, किसी भी धर्मशाला को कभी कोई पेंट लगता है तो नो प्रॉफिट नो लॉस, ना नफ़ा ना टोटा, इसके ऊपर मैं देता हूँ और देता रहूँगा जब तक मेरा चलेगा.
नमस्कार. पहिले तर सगळ्या माझ्या बांधवांना आणि पेंटर लोकांना की आमचं उद्दिष्ट एवढंच आहे की बिझनेस हा म्हणजे कमर्शियलरित्या न करता तुम्ही आध्यात्मिकरित्या पण करू शकता. लोकांना काही संदेश देता तुम्ही बिझनेस करू शकतात. लोकांचे जे पण कमी आहेत त्यांना सांगून बिझनेस केल्यानंतर जो पण माणूस आहे त्याचं इन्कम वाढेल, तो सा जास्त सक्षम होईल. हेच आमचं एक म्हणजे ध्येय आहे. बाकी बिझनेस करणं आमचं ध्येय नाही. म्हणजे बिझनेस करता करता आम्ही सोशल काय करू शकतो, म्हणजे बिझनेस प्लस सोशल तर कसं करता येईल, तो एक आमचा पार्ट आहे. दिदींना बोलायचं हेच आहे की रक्षाबंधन जे कमर्शियलरित्या चाललं आहे ते आपण आध्यात्मिक परत कसं आणू शकतो ते दिदीच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगू इच्छितो. आणि जेवढे पण लोकांचे विकार आहेत, आज प्रत्येक माणसात काही ना काही विकार आहेत, पण त्याला ते विकार आहेत त्याची जाणीव नाही, तर ते दिदी त्यांना सांगतील तर त्यांना ते कळेल. बस हाच आमचा एक मोटो आहे.